विदर्भ न्यूजची विशेष बातमी. दर्यापूर बाजार समितीच्या पेट्रोल पंपामध्ये सात लक्ष रुपयांचा अपहार, पोलिसांमध्ये करण्यात आली तक्रार. पेट्रोल पंपाच्या हिशोबातील अपहाराने राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा. अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर अकोट रोडवरती दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पेट्रोल पंपाच्या हिशोबामध्ये सात लक्ष रुपयांचा घोळ असल्याचे निदर्शनास आले आहे. या संबंधामध्ये दर्यापूर पोलिसात तक्रार सुद्धा दाखल झालेली असून पेट्रोल पंपाच्या तीन कर्मचाऱ्यांना दोषी धरण्यात आले आहे. तीनही कर्मचाऱ्यांना नोकरीवरून कमी करण्यात आले आहे. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील प्रशासक राजवटीमधील हा घोळ असून मागील वर्षाच्या मे महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंतच्या हिशोबामध्ये सहा लक्ष शहाऐंशी हजार रुपयांची रक्कम कमी असल्याचे बँकेच्या अहवालामध्ये आढळल्यानंतर या संबंधातील प्रशासकीय चौकशी सुरू झाली आहे. प्राथमिकदृष्ट्या दोषी असणाऱ्या पेट्रोल पंपावरील तीन ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांना दोषी ठरविण्यात आले असून त्यांच्याकडून ही रक्कम घेणे असल्याचे पोलीस तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे. मात्र सदर रक्कम बँक खात्यात आली नसल्याचे तब्बल एक वर्षानंतर बाजार समितीतील प्रशासनाला कळते. यातच काय तो घोळ असल्याची चर्चा दर्यापुरातील राजकीय क्षेत्रामध्ये उमटू लागली आहे. दर्यापूर बाजार समितीमध्ये मागील काळामध्ये प्रशासकीय राजवट असताना सहाय्यक निबंधक राजेश जाधव यांच्याकडे दर्यापूर बाजार समितीचा कारभार होता. याच काळामध्ये झालेला हा अपहार असल्याचे पोलिसात केलेल्या तक्रारीवरून निष्पन्न होत आहे.
असते, त्यामध्ये आता मग फोनपे, कार्ड पे हे असतात. त्याच्यामुळे फोनपेची जी रक्कम आहे आणि आम आमची ॲक्सिस बँक एकतीस तीनला आम्ही जुळवतो, ते जुळत असताना ती जुळली नाही, त्यामध्ये फरक फरक आढळून आला. त्यामध्ये फरक आ- आढळून आल्यामुळे आम्ही ते सगळं चेक केलं, कोणाकोणानं कसे भरले, कसे नाही भरले. त्यांचे पुस्तकं वेगवेगळे असतात. मग जिथं जे दोन तीन लोक आमचे काम करणारे होते, म्हणजे मॅनेजर म्हणून काम करणारे होते, आम्ही त्यांना त्याची विचारणा केली, त्यांच्या सभा बोलावल्या, कोणाकोणाच्या की काय किती किती कसं कसं काय कसं आहे बा ते पाहिलं आम्ही. आणि त्यामध्ये मग आम्ही जे आम्हाला सापडले, काही लोकांचे नावं सापडले, काही सापडले, ते आम्ही ते तक्रार पोलीस स्टेशनला दिली. त्याच्यामुळे सा आता याच्यामध्ये आम्ही जे पोलीस स्टेशनला पत्र दिलं त्याच्यामध्ये सहा सत्याऐंशीचं दाखल आहे आणि त्यामध्ये सव्वीस लाख रुपये बँक फरक आहे, तो कमी होणार. आणि तसंही आमचं एकतीस आता एकतीस सातले जुळवायचा आहे, मागं पुढे जर आले असेल तो पण फरक कमी होतो काहीतरी. त्याच्यामध्ये तीन नावं होते जे महत्त्वाचे होते आणि जे पोरं आमचे काम करत होते ते हिशोब आपला जो मॅनेजर असतो किंवा तिथं जो पैसे घेणार असतो त्याच्याकडे तो देते. त्याच्यामध्ये तीन जण होते आमचे, गोकुळ चांदूरकर म्हणून अंतरगावचा, एक जगीउद्दीन शमसुद्दीन बागडीचा आणि एक शिवाजी भूत म्हणून सिंगणवाडीचा, हे हिशोब घेत होते. आणि त्यांना हे करून त्यांच्या नावानं ते पत्र दिलं.
ते आता सांगतील काय.
त्यांनी कबूल केला का मग आम्ही म्हणजे अफरातफर झाली, आम्ही काय पाहिजे हे?
हा, आम्ही कबूल केलं बा, आमचे पै पैसे असेल तर आम्ही ते भरू किंवा आम्हाला वेळ द्या, आम्ही चेक करू, आमचं बँक बँकेचं स्टेटमेंट वगैरे चेक करू.
हं.
तसा एक एका जणांनी आम्ही अर्ज पण घेतला होता, तो आम्हाला वेळ द्या म्हणे, त्याला आम्ही वेळ दिला. त्याच्यानंतर ते काहीच नाही केलं.
कधीची कधी कोणत्या महिन्याचं प्रकरण आहे समजा हे अफरातफर झालीच?
हे जवळपास चार पाच सहा दोन तीन महिन्यातलं आहे,
चार या वर्षी
या वर्षातलं
मागच्या वर्षात
दोन हजार बावीसमध्ये.
बावीस
बावीस बावीस मध्ये आम्ही एकतीस तीनला आम्ही जेव्हा ते हिशोब जुळवतो तेव्हा ते आम्हाला बँकेतच फक्त फरक आढळून आला.
हं.
बँकेचा फरक आढळून आल्यामुळे आम्ही त्याची चौकशी केली.
एकतीस तीनला
रिपोर्ट नंतर दिला आम्ही, सगळं चौकशी नंतर केलं ना. पहिला आम्ही पत्रव्यवहार केला त्यांना, त्याच्यानंतर त्यांच्या सभा घेतल्या, दोन तीनदा सभा घेतल्या. त्या सभेमध्ये त्यांना समजून सांगितलं कोणाकोणाचं कसं कसं आहे पोरांना. हां, मग त्यांना मी मग आम्हाला तर ते
हं.
या लोकांना नोकरीतून काढलं की आता चालू आहे, तीनही लोकांना काढलं.
नाही काढलं काढलं काढलं.
दर्यापूर बाजार समितीद्वारा संचालित असणाऱ्या पेट्रोल पंपाचा दररोजचा हिशोब घेतला जातो. यामध्ये खरेदी विक्री आणि खर्च वजा जाता उर्वरित रक्कम दररोज बँक खात्यामध्ये भरली जात होती. दररोजचा हिशोबाचा ताळेबंद प्रशासक जाधव व सचिव हिम्मत मातकर यांच्याकडून तपासला जात होता. एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी बँकेच्या ताळेबंदाच्या हिशोबानुसार बाजार समितीच्या खात्यामध्ये एकूण सहा लक्ष शहाऐंशी हजार रुपये कमी असल्याचे आढळले. या संबंधामध्ये बाजार समिती प्रशासनाकडून हिशोबाची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये हा घोळ पुढे आला असून चौकशी संपल्यानंतर या संबंधामध्ये दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारीनुसार पेट्रोल पंपावरील कर्मचारी जाबीउद्दीन सदरोद्दीन, गोकुळ चांदूरकर, शिवाजी बुध या कर्मचाऱ्यांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. दर्यापूर पोलिसांनी सदर प्रकरण दाखल करून घेत चौकशी सुरू केली आहे.
सबसे पहले तो ये जो आरोप है ये सब झूठे हैं. मातकर साहब ने जब हमको फ़ोन आता था कि जब ईचे के पास में इतने इतने पैसे देना है, वो हमने दिए. अब तुम बताओ, हम अगर बाहर से पैसे किसी हिसाब वाले के पास से लेके आ रहे और वो ईचे साहब को दे रहे, ईचे साहब दे रहे मातकर साहब के पास, वो देने के बाद में सामने वाला तो पैसे मैंने लाया ना सामने वाले से, वो तो मेरे नाम पे लिखेगा ना. ऐसे गोकुल वो के नाम पे, शिवा के नाम पे और राहुल वो भी है, राहुल वो वानखड़े करके हम चार जन काम वाले थे. बात ये हुई कि चार जन होने के बाद में हम तीनों ने पंप छोड़ दी, तो हम तीनों उसमें आरोपी हो गए, चौथा निकल गया. आरोपी कोई नहीं है, राहुल वो भी नहीं है. ये सब झूठा इल्ज़ाम है, बाकी कुछ भी नहीं है.
हं.
मी चौदा एप्रिल दोन हजार बावीस ते बारा जुलै दोन हजार बावीसपर्यंत कामाला होतो तिथं. म्हणजे जे चौदा एप्रिल सांगितली मी तेव्हा समजा कार्यभार सांभाळला होता. म्हणजे आमचे जे दुसरे मॅनेजर होते ते गेले, ते मी सेकंड म्हणून काम करतो तिथं. तर मला त्यांनी समजा बारा जुलै दोन हजार बावीसला कमी केलं कामावरून. प्रशासक साहेब, त्याच्यानंतर मातकर साहेब यांनी मला वर बोलावलं रात्री सात ते आठ दर सात ते आठच्या दरम्यान. त्यानंतर माझ्याकडून समजा त्यांनी पूर्ण हिशोब घेतला, जो माझ्याकडे चार्ज होता तोपर्यंतचा सर्व हिशोब घेतला. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही उद्यापासून काही कामावर येऊ नका, तुमची काही गरज नाही आहे म्हणे, तर तुम्ही कामावर येऊ नका. आणि म्हटलं मग हे हिशोबाचं, तर म्हणे हा जो आता हिशोब घेतला आता याच्यानंतर तुमचं आमच्या इकडे काही काम नाही आहे. म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला तिथून कमी केलं. आता परत एका वर्षानंतर ते मला नोटीस देऊन राहिले की तुमच्या हिशोबात पैसे कमी आले म्हणून. मी म्हटलं साहेब, ज्या दिवशी तुम्ही मला कामावून काढलं होतं त्या दिवशी मी तुम्हाला पूर्ण हिशोब दिला, काही नगदी स्वरूपात दिला, काही फोनपे, जे माझ्या अकाउंटला समजा फोनपेचे ट्रान्झॅक्शन झाले ते, तर मी त्यांना स्टेटमेंटही काढून दाखवले की मी स्टेटमेंटद्वारे तुम्हाला बरेचसे पैसे दिलेले आहेत आणि जे राहिलेली उरलेली रक्कम आहे ते तुम्हाला नगदी स्वरूपातही दिलेली आहे. तर ते त्यांचं असं म्हणणं आलं, त्यांनी दोन तीन वेळा नोटीस गिटीस पाठवल्या, तर प्रेशर देत होते की बा तुम्ही काहीतरी करा, पैसे भरा, पैसे भरा. म्हटलं नाही तर कुठून भरू, हे आमच्या इकडे जर असते तर आम्ही आता भरले असते. कामावून कमी केल्यावर एका वर्षानंतर त्यांचं काहीच काम नव्हतं मला असं करायचं. भले मी जर काम सोडून पळालो असतो काही असतो तर मी दोषी होतो त्याच्यात. यांना पूर्ण हिशोब देऊन मी तिथून निघून गेलेलो होतो. तरी मी म्हटलं स्वतःसाठी तर मी स्टेटमेंट काढून आणलं बँकेचं, त्याच्यात मी नऊ लाख सत्तेचाळीस हजाराच्या जवळपास तीन महिन्यात ट्रान्झॅक्शन केलेले आहेत पंपच्या मशीनवर. हे माझ्याकडे दोन आणि तीन लाख रुपये सांगून राहिले. नऊ लाख सत्तेचाळीस हजाराचं ट्रान्झॅक्शन मी स्वतःच्या अकाउंटमधून पंपला केलेलं आहे. त्यानंतर नगदी स्वरूपात कॅश दिलेली आहे. आणि यांचं असं आहे, हे जे सहा सात लाख रुपयाचा घोटाळा सांगून राहिले, याचेच माणसं पंपवर येऊन आता मातकर साहेबाले नाही म्हणता नाहीत, कारण की सचिव आणि पंपचे डीलर मातकर साहेब आहेत. यांचा कोणताही वैयक्तिक व्यक्ती यायचा की प वर पैसे पाहिजे, त्याचे माझ्याकडे एंट्र्या केलेल्या आहेत की बा एक्क्याण्णव हजार, त्याच्यानंतर नऊ लाख, असे जे समजा काही काही मोठमोठे ट्रान्झॅक्शन आहेत त्या त्यांचे नाव आहेत की बा आज दोन लाख रुपये दे. मग एका प पोराजवळ दोन लाख रुपये नाही सापडत समजा नोजलवरच्या, ते जर आपण दोन तीन जणांकडून घेतले तर मग तो काय करे, तांदूळकर किंवा शिवा किंवा जबी असं नाव करून पन्नास पन्नास हजार जरी घेतले ते प्रत्येकाच्या नावावर लिहून टाके. ते धरल्या गेले यांचे ॲक्सिसमध्ये, म्हणजे जे आमचं फोनपे आहे ऑनलाईन त्याच्यात धरले गेले आणि ते डायरेक्ट पुरेनं लिहिले आमचे नावं, पैसे गेले वर. मग हे त्यांना विचारलं असता म्हणत ते की पहिले एक लाख होते, आता कमी झाले ते, आम्ही भरले पैसे. मग यानं भरले तर तेही सांगत नाही कायच्यात भरले, नगदी भरले की बँकेत भरले, त्याचंही काही हे नाही आहे. मागं एक वेळा मशीन हरवली होती आमची, जे स्वाईपची मशीन होती, चौदा चौदा एप्रिललाच हरवली होती, त्याच्यामध्ये एक लाख बारा हजाराचं हे होतं. मी तेव्हाही त्यांना सांगितलं साहेब तुम्ही कमी करून राहिले मला, पण ते ते आपलं ट्रान्झॅक्शन अटकलेलं आहे म्हटलं एक एक सव्वा लाखाच्या जवळपासचं, ते आम्ही पाहून घेईन म्हणे, तुमचं काही काम नाही, आम्ही आता आमचं मॅनेज करून घेऊ. हे शब्द मातकर साहेबाचे, प्रशासक साहेबाचे आहेत मला. हा शुद्ध खोटा आहे हे, म्हणजे स्वतःचं जे आहे ते दुसऱ्यावर लोटून राहिले. सहा सात लाखाचं कोण करणार आहे साहेब? आम्ही पाहिलं शेतकरी माणसं, दोनशे ते तीनशे रुपये रोजंदारीवाले माणसं होतो आम्ही तिथं, रोजंदारीनं काम केलं.
त्यांच्या त्यांच्या जो त्यांचं जे बिल बुक असते त्याच्यामध्ये काही घोळ आहे का असं आढळलं का तुम्हाला?
हो हो तर बिल बुक साहेब, जे लाल विक्री बुक आहे, एक पेट्रोलचं आणि एक डिझेलचं, तर त्यामध्ये कुठलंही नाव नाही आहे. पण यांनी जे समजा मुलांचे रजिस्टर आहे त्यात एवढी खोलतोड केलेली आहे, तुम्ही रेकॉर्ड चेक करू शकता, भरपूर पेनानं खोलताड केलेली आहे. आणि आज हे दीड वर्ष झाले रेकॉर्ड हे बाजार समिती बाजार समितीमध्ये जमा होतं दीड वर्षापासून. मग तेव्हापासून तर आता काढलं. मग यांना खोलटाळ जर तेव्हा असती तर तेव्हाच यांनी म्हटलं असतं की याच्यात खोलटाळ कोण केली. आज ते पण म्हणत आहे की बा हे तुम्ही केली असेल. मग दीड वर्षाले रेकॉर्ड यांच्याजवळ आहे, त्यांना आज कसं दिसलं हे खोलटाळ आहे म्हणून? खोलटाळ केली आणि याच्यावर नावं लिहिल्या गेले. आणि आता ते म्हणून राहिले की तुमच्या इकडे आहे. आमच्या इकडे जर असते तर येणे हिशोब घेतला, कमी केलं, त्या दिवशी त्याच दिवशी यांना पूर्ण हिशोब दिला गेलेला आहे. आणि हे फालतू खोटा आरोप करत आहेत आता.
विदर्भ न्यूजकरिता दर्यापूर येथून ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.